बेडग येथील सकल मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा आरक्षण मागणीबाबत अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या सगेसोयरे व ओबीसीमधूनच आरक्षण या मागणीसाठी त्यांनी दिलेल्या आदेशानुसार रास्ता रोको करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, मंगसुळी कॉर्नर येथे सकल मराठा समाजाकडून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी मिरज, आरग तसेच बेडग मंगसुळी रस्त्यावर अनेक वाहनांना थांबावे लागले. मराठा आंदोलकांनी यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या फसव्या आरक्षणाचा जाहीर निषेध अशा घोषणा देण्यात आल्या. यामध्ये दोन वेळा उपोषणास बसलेले प्रकाश वाळेकर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पाटील, विष्णू पाटील, सुनील पाटील, माजी सैनिक संजय पाटील, तानाजी चव्हाण, बाळासाहेब नलावडे, अमर पाटील, पद्माजीराव पाटील, प्रमोद जाधव यांच्यासह अनेक मराठा समाजातील युवक उपस्थित होते. आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे हे पुढील दिशा ठरवतील व आदेश देतील त्यानुसार आपण निर्णय घेणार असल्याचे सकल मराठा समाज बेडगकडून सांगण्यात आले. अशी माहिती एस टी एन मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.